दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. बीडच्या बाप्पांचा दादांना फोन असं ट्विट अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी केलं होतं. यावर बीडचे नवनिर्वाचित खासदार बजरंग सोनवणे यांनी हा धावा धुडकावलाय. मी मरेपर्यंत शरद पवार यांच्यासोबतच राहणार असल्याचं त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय. अमोल मिटकरी यांनी ट्विट केल्यानंतर खासदार बजरंग सोनवणे यांनी माध्यमांशी बोलताना म्हणाले, अमोल मिटकरी यांनी लोकसभेमध्ये किमान एखादा खासदार निवडून आणायला हवा होता. त्यानंतर त्यांनी दुसऱ्यांच्या बाबतीत बोलावे. मी आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत शरदचंद्र पवार साहेबांसोबतच असणार आहे, असे संभ्रम निर्माण करण्याचे प्रकार अमोल मिटकरी यांनी बंद करावेत. त्यांनी आधी एखादा ग्रामपंचायतचा सदस्य निवडून आणावा असा टोलाही लगावलाय. ते महाराष्ट्रातील जनतेला कन्फ्यूज का करत आहेत? मिटकरींना माझी विनंती आहे की ते आमदार झाले, ते डायरेक्टली झालेत. आता त्यांना पक्षानं काय पद दिलंय मला माहीत नाही. त्यांनी एकदा जनतेतून निवडून यावा आणि त्यानंतर दुसऱ्यांच्या उष्टीला हात घालावा, ही माझी विनंती आहे, असं बजरंग सोनवणे यांनी म्हटलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.